महाराष्ट्र सरकारचे मंत्री वाचाळवीर दोन समाजात तेढ निर्माण करत आहेत, नाना पटोले यांचा आरोप. ज्याप्रमाणे पहलगाममध्ये धर्म विचारला गेला त्याप्रमाणे महाराष्ट्रात आपण दुकानदाराकडे जाऊन त्यांचा धर्म विचारावा आणि त्यांना हनुमान चालीसा पठण करायला लावावी, असं वक्तव्य मंत्री नितेश राणे यांनी दापोलीच्या सभेमध्ये केलं आहे. यावरून राणे यांच्यावर वाचाळवीर मंत्री अशी टीका करत भाजप दोन समाजामध्ये तेढ निर्माण करत आहे असा आरोप काँग्रेस नेते नाना पटोले यांनी केला आहे. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं आहे की भाजपाने आपल्या वाचाळवीरांना पाहावं, एका बाजूला नरेंद्र मोदी एक है तो सेफ है असं म्हणत आहेत, नारे देत आहेत, असं वक्तव्य करून धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचं काम भाजपा करत आहे. त्यांच्या वक्तव्याचे परिणाम आज देश भोगत आहे. ज्याप्रमाणे काश्मीरमध्ये अनेक मुस्लिम बांधवांनी पर्यटकांना वाचवलं, त्यांना सहकार्य केलं, एवढंच नाही तर देशभरामध्ये मुस्लिम समाजाने पाकिस्तान मुर्दाबादचे नारे दिले, त्याप्रमाणे भाजपाचे खासदार मंत्री वागत आहेत, हे चुकीचं आहे.
जिचं नाव आहे महायुतीचे सरकार. भाजप त्याचे या सरकारचा प्रमुख आहे आणि हे शेतकरी विरोधी लोक आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांना फायदे मिळाले नाही पाहिजे याची काळजी करणारं हे सरकार आहे. मूलभूत उद्योगपतींना न्याय कसा मिळेल याच्यावर हे सरकार काम करताना आपण पाहतो आहे आणि त्याचा परिणाम राज्यातला शेतकरी भोगतो आहे आणि मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू झालेल्या आहेत.
केंद्रित गोंदिया आणि भंडारा जिल्हा दिसत आहे, काय सांगाल? राज्याकडे दुर्लक्ष करून आपण गोंदिया आणि भंडाराच्या संघटनावर आपण काम करतायत, काय सांगाल?
मूळ प्रश्न आहे की मला जी जबाबदारी होती प्रदेश काँग्रेसची, ती जबाबदारी मी 4 वर्ष पूर्ण केलेली आहे आणि त्याचे रिझल्ट पण मी आमच्या हायकमांडला दिलेले आहे. मी स्वतः याच्यातून लीव्ह झालेलो, अध्यक्ष आमच्या हायकमांडनी तो निर्णय घेतलेला आहे आणि स्वाभाविक आहे की ही माझी कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे, तर माझ्या या गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष मजबूत असला पाहिजे. हे काम करणं हे पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे आणि ती मी करतो आहे.
भाऊ, आज काँग्रेसची बैठक झाली आहे, काय सांगा?
जिल्ह्यामध्ये सहकारातल्या विविध संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीचा एक आढावा मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि सगळ्या संस्थांमध्ये काँग्रेस पार्टी भाग घेईल आणि सगळ्या निवडणुका जिंकायचा प्रण आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Gondia.